आता आपण ऐकणार आहात Sophia John लिखित लघुकथा Adrushya Sapala, Mangesh Satpute यांच्या आवाजात. मी मेलो का नाही बरं झालं असतं, अजयच्या मनात प्रश्न आला. जगण्यात तरी काय अर्थ आहे? एकेकाळी याच अजयनं अनेक राजकारण्यांची झोप उडवली होती. काहींना प्राण द्यावे लागले होते, तर अनेकांना जगण्याची ताकद दिली होती. श्रीमंतांना त्याच्यापुढे झुकवलं होतं. अनेकांची गुपितं तो जवळ बाळगून होता आणि वेळा येताच एखाद्या शस्त्रासारखा त्याचा वापरही करत होता. त्यांनी जरा प्रयत्न केला तर कोणाचीही गुपितं तो सापडवू शकत होता. त्याला हवी ती माहिती शोधता येत होती, समजत होती. अजयनं मोबाईलकडे पाहिलं आणि त्याला आपल्या चेहऱ्याचं प्रतिबिंब त्यात दिसलं. अगदीच अनाकर्षक, सामान्य, केस विखुरलेले, काळ्यात पांढरे डोकावणारे, भकास चेहरा आणि खोल गेलेले डोळे त्याच्या रूपाला आणखी उदास बनवत होते. त्याचं भान ताळ्यावर नव्हतं. त्याचा हा भिकाऱ्यासारखा अवतार आणि त्याची मानसिक शक्ती या दोन टोकाच्या विरुद्ध गोष्टी त्याच्या मनाला खटकत होत्या. कोणी जगायचं आणि कोणी मरायचं, कोणाला भिकेला लावायचं हे ठरवणारा हा मनुष्य. त्याच्या डोक्याला खुराक देणाऱ्या, व्यसन लावणाऱ्या गोष्टींनी त्याचं डोकं फिरवलं होतं. अशा गोष्टी करणं काही नेहमीच आनंद देणारं नसतं. दोन हजार नव्वद सालातील हिवाळ्यातील एका सकाळी त्यानं आपल्या जवळील वैशिष्ट्यपूर्ण
Sample complete. Ready to continue?